नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव तर मित्रांनो सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा सोबतच बेलायकोनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन नवी व्हिडिओच्या अपडेट्ससाठी चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा आजचा रिअल कांदा बाजार भाव तर बाजार समिती आहे सोलापूर कांदा आहे उन्हाळ तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे एकोणावीस हजार पाचशे बेचाळीस क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल इतका तर सर्वसाधारण दर आहे मिडियम कांद्याला म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीचा एक हजार रुपये प्रति क्विंटल इतका आहे तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये तेवीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकला तर हे होते सोलापूरचे कांदा बाजारभाव